नमस्कार. आता महाशिवरात्र जवळ आलेली असते, त्यामुळे सायली ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि तिथे अर्जुनसुद्धा असतो. सायली अर्जुनला म्हणते, उद्या महाशिवरात्र आहे, माझा निर्जली उपवास आहे. ते ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, काय निर्जली? निर्जली म्हणजे नक्की काय असतं मिसेस सायली? त्यानंतर सायली अर्जुनला समजावून सांगू लागते, निर्जली म्हणजे काहीही न खाता, काहीही न पिता, उद्या मी पाणीसुद्धा पिणार नाही, असाच उपास धरणार. त्यावेळी अर्जुन म्हणतो, काय पावशेर वजन आणि तुम्हाला हा उपास झेपेल? त्यावर सायली म्हणते, का झेपणार नाही, मनात श्रद्धा असेल तर सगळं होतं. आता अर्जुनसुद्धा म्हणतो, ठीक आहे, मग मी पण उपास करणार. त्यावेळी सायली अर्जुनला सांगू लागते, अहो तुमच्या लक्षात येतंय का, मागच्या वेळेला तुम्ही उपास केला होतात आणि तुम्हाला चक्कर आली होती. ही तुमची जी बॉडी आहे ना ती व्यायामाने कमवलेली आहे, त्यामुळे तुम्ही करू नका. अर्जुन म्हणतो, नाही जमणार मला. आता अर्जुन शोधाशोध करू लागतो आणि सायली विचारते, काय शोधताय तुम्ही? त्यावेळी अर्जुन सांगू लागतो, अगं मी तेच शोधतोय, मागच्या वेळेला तुला आठवतंय ना, मी साक्षीने सांगितलं होतं की ती जे काही कुणाच्या ठिकाणी नव्हती, ती का नव्हती, कारण तिचा भाऊ अथर्व विचारे हा गेला होता, त्याच्या अंत्यविधीला ती गेली होती, त्यामुळे ती कुणाच्या ठिकाणी नव्हती. त्यामुळे मी आता ना त्याचेच पुरावे शोधतोय. त्यावर सायली म्हणते, म्हणजे म्हणजे मला असं कळलंय अथर्व विचारे नावाचा माणूस या पृथ्वी तलावर आहे आणि तिने जो फोटो दाखवला तो अथर्व विचारे नाही, तो दुसराच कोणतरी आहे, त्यामुळे मला ते शोधायचं आहे. त्यावेळी आता अर्जुन शोधत असताना सायली म्हणजे म्हणजे नक्की काय, अथर्व विचारेचा फोटो भेटलेला आहे आपल्याला आधार कार्डद्वारे, पण अथर्व विचारे हे त्याचं खरं नाव नाही आहे. आता सायलीला सुद्धा तो फोटो बघून कळलेला असतो की अथर्व विचारे नक्की कोण आहे. इकडे सायली किचनमध्ये आलेली असते आणि आता ती अर्जुनसाठी साबुदाण्याची खिचडी बनत असते. खिचडीचा इतका सुगंध सुवास सुटलेला असतो की पूर्णाजीला तो सुगंध खूप छान वाटतो आणि पूर्णाजी म्हणते, वाव विमल, किती छान फोडणी टाकलीस तू. त्यावेळी कल्पना सुद्धा गप असते, कारण कल्पनाला कळून चुकलेलं असतं की आतमध्ये फोडणी देणारी ही विमल नसून ती सायली आहे, त्यामुळे कल्पना शांत असते. आता पूर्णाजी पुढे काही बोलणार तेवढ्यात विमल म्हणते, पूर्णाई मी नाही ती खेळ फोडणी दिली. त्यानंतर आता पूर्णाई म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू नाही दिलीस ना चालेल, काय हरकत नाही. त्यानंतर सायली म्हणते, पूर्णाजी मी ही खिचडी बनवली आहे, तुम्हाला देऊ का थोडी? त्यावेळी पूर्णाजी म्हणते, काही नको, काही गरज नाही, आमच्यासाठी आता फराळ बनेल. आता पूर्णाजीला ती खिचडी खायची असते, पण पूर्णाजी शांत असते. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, उद्या महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या पूजेसाठी आपल्याला बाहेरच्या लोकांना बोलवायचं आहे. त्यावेळी कल्पना म्हणते, ठीक आहे बोलवूया ना आपण, कुणाला बोलवायचं आहे त्यांना बोलवूया. त्यानंतर आता पूर्णाजीने महाशिवरात्रीची पूजा ठेवली असते, त्या पूजेसाठी खूप काही माणसे येत असतात आणि त्यातच तो अथर्व विचारे नावाचा जो कोण माणूस असतो तो आलेला असतो. तो बघून आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आता सायली अर्जुन त्याचं नक्की काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.